लोकशाही बळकटीसाठी प्रज्ञावंत सारख्या तरुणाची गरज, डॉ. बाभुळकर. राज्याची राजकीय परिस्थिती बिकट झाली आहे, ती सुधारण्यासाठी तरुणांनी पुढाकार घ्यायला हवा. यासाठी संघर्षातून उदयाला आलेल्या तरुणांनी लोकशाही बळकट करण्यासाठी पुढे यावं असं सांगत आजचा तरुण कार्यकर्ता कसा असावा हे संघर्ष प्रज्ञावंतकडून शिकावं असं मत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्या डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांनी व्यक्त केले. त्या देवरवाडी येथील धडाडीचे कार्यकर्ते संघर्ष प्रज्ञावंत यांच्या वाढदिवसानिमित्त शिनोळे येथे बोलत होत्या.
यावेळी पुंडलिक कांबळे उर्फ संघर्ष प्रज्ञावंत यांचा 34वा वाढदिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी युवा नेते विनायक उर्फ आप्पी पाटील, सामाजिक कार्यकर्ते विलास पाटील उपस्थित होते. यावेळी प्रज्ञावंत यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. तर शाहू महाराजांच्या विजयात प्रज्ञावंत यांनी मोलाचे सहकार्य केले असल्याने त्यांच्या दृष्टीने जिथे जिथे आपली व खासदार शाहू महाराज यांची मदत लागेल तिथं आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहू अशी ग्वाही दिली. तर कार्यकर्त्यांची धडपड काय असावी, समाजाविषयी तळमळ काय असावी हे प्रज्ञावंत यांच्याकडून शिकावं असं मत आप्पी पाटील यांनी व्यक्त करत प्रज्ञावंत यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी वडील मशनू कांबळे, भैरू खांडेकर, बसवंत अडुरकर, विष्णू गावडे, शिवाजी सावंत, अमोल भोगण, केदारी आंदवचे, शंकर भोगण, MK Patil, Ganesh Phatak, Rupa Khandekar, Vinod Majkur, Mahesh Karde, Ganpat Bhogan, Sandeep Bhogan, Prakash Karde, Shivaji Bhogan, Vasant Bhadurge, Narayan Karde, Shankar Bhogan, Ranba Patil, Vijay Bhadurge, Akshay Kamble, Rupa Khandekar, Vilas Patil उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.